हे तू केलं? आईने केलंय? वा, आणि तू कोणतं केलं? काय
बसल्या बसल्या.
अरे बसल्या बसल्या तेच झालं ना. अरे वा, पनूने बघ छान रांगोळी काढलाय.
तिथेच राहते ते दिवाळी कर 7 दिवस.
थोबाडा कोण पक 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 लगेच ऑफिसचे नाव आणि ऑफिसचं नाव नाही, पार्टीचं नाव घेतलं पण चेहरा लगेच. दोन ठिकाणी वडापावसाठी गेलो, एक ठिकाणी गेलो तिकडे वडापावची ती गाडीच बंद झाली. वा,
पाणी सर काय
तर नक्षू बाय बाय, उठ लवकर, उठ लवकर, लवकर. Good boy. संपली तुझी एक्झाम? आजपासून काय करायचं? मज्जा. पण एक्झाम संपली आजी?
ड्रॉइंग आहे, ड्रॉइंग.
काय आहे? ड्रॉइंगची आज आहे. चालेल चल, बाय बाय. चालेल बाबा ऑफिसला. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवा. तर वाजले 8 वाजून 5 मिनिटं झालेत. मी जस्ट आता ऑफिस घरून निघालो आहे आणि गाडी येणार आहे 8 वाजून 11 मिनिटांनी पालघर स्टेशनला. आणि आज नक्षचा लास्ट पेपर आहे, ते पण ड्रॉइंगचा. म्हणजे आज एक ड्रॉइंग संपली की संपली, ती 15 दिवस घरामध्ये तुफान घालणार आहे, तो मजा मस्ती करणार आहे. आणि असं पण तो कदाचित घरी राहणार नाही आहे, तो कदाचित पनूचा कझिन्स भाऊ आहे, त्याच्याकडे जायचा त्याचा प्लॅन आहे. तर बघूयात, आता तरी मला रिक्षा पकडू दे. आणि आज फ्रायडे मार्केट आहे, बरं झालं मी लवकर निघालो आहे. आणि फ्रायडे मार्केट असल्यामुळे पालघरमध्ये रिक्षा भेटत नाही इझिली. 9 वाजून 35 मिनिटं झालेच आणि मी आता अंधेरीला पोहोचलो आहे. अंधेरीहून आता पकडतो मी गोरेगाव लोकल, गोरेगावला जाण्यासाठी. 9:26ची लोकल आहे, 2 मिनिटं दाखवत आहे. तोपर्यंत आपण खाली उतरून जाऊयात. खाली उतरता उतरता ते लोकल ते येऊन जाईल. चेकआउट करून घेऊयात. चेकआउट ते टाईम झाला आहे 8 वाजून 55 मिनिटं झालेत. आणि मी जस्ट आता ऑफिसवरून निघालो आहे, जातोय घरी यार. आणि उद्या पण ऑफिसला यायचं आहे, उद्या पण खूप सारं काम असणार आहे मला. आणि उद्या आमच्या ऑफिसची पार्टी सुद्धा आहे, म्हणून आज जर मला कुर्ता शोधायचा आहे की तो कुर्ता उद्या मला कोणता घालायचा आहे. खूप लेट होणार आहे आणि मला आता भरपूर जास्त भूक लागलेली आहे. लिफ्ट बघा, ॲक्च्युली ही सर्व्हिस लिफ्ट आहे, म्हणजे काम चालू आहे बिल्डिंगमध्ये, काम चालू असल्यामुळे ही लिफ्ट अशीच ठेवली, कारण भरपूर लोक सामान घेऊन जातात ना. दोन ठिकाणी वडापावसाठी गेलो, एक ठिकाणी गेलो तिकडे वडापावची ती गाडीच बंद झाली. आणि आता इथे आलोय, तिकडे वडापाव नाही आहे. 15 ते 20 मिनिटं जाईल तोपर्यंत आपण निघणार. एवढी भूक लागली ना आज मला वडापाव भेटत नाही आहे. आता स्टेशनला जाऊन भेटते का बघतो वडापाव. जम्बो किंगमधून काहीतरी घेतो बाबा खायला. व्हेज क्रंच बर्गर घेतलाय, मस्त खाऊन घेतोय. भूक तर भरपूर लागली. 9:12ची लोकल पकडू आता आपण. तर लोकलला अजून परत 1 मिनिट आहे आणि बर्गर खाऊन झालाय. हा मस्त स्पायसी होतं आणि मजा आली खूप.
9 वाजून 40 मिनिट झालेच आणि मी आता बोरिवलीला पोहोचलोय आणि लोकल गेली प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर. आता पुन्हा प्लॅटफॉर्म क्रमांक 1 क्रॉसला आणि आता पुन्हा प्लॅटफॉर्म क्रमांक 2 मला क्रॉस करून जायचं आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 6वर, तेही पुढच्या बाजूने. म्हणजे मला ऑलमोस्ट 3 प्लॅटफॉर्म आज क्रॉस करायचं आहे. आणि तीच रोज नेहमीप्रमाणे सौराष्ट्र एक्सप्रेस 9 वाजून 50 मिनिटाचा टाईम, पण ती कधी टाईमावर येणार नाही. की आजही बघा किती वाजता येते ते. झोपला नाही तू? टाईम बघ झाले 11 वाजून 5 मिनिटं झाले. झोपला नाही तू?
म्हणजे
झोपला नाही तू अजून विचार तसं.
वाजले 11 म्हणजे.
11 वाजले. चल. पब्लिक पण किती जागे सर्व पालघरमध्ये दिवाळी आली म्हणून सर्व जागे आहेत ना. हा पालघर पब्लिक बघा सर्व चालू आहे, म्हणजे सर्व चालू म्हणजे पब्लिक फिरतात रस्त्याला. कारण की एवढं कधी पब्लिक जास्त रस्त्याला फिरत नाही, पण आता दिवाळी आली, आज दिवाळीचा फर्स्ट दिवस आहे, फुल ऑन पब्लिक रस्त्याला फिरते ना बच्चा. हा काय झालं, माती होते ना तू? हा आता तुझी एक्झाम संपली, बाय नक्षी एक्झाम संपली. आता तू सांग काय काय करणार आहे ते सुट्टीमध्ये? स्टडी दिलाय बाप, मग आता रोजची स्टडी दिलाय. मग आता नक्षी काय करायचं?
मला काय द्यायचं तुम्ही सांगा.
मग तुम्ही सांगा का मग करणार की ना स्टडी?
नाही.
हा करणार ना? किती दिवस सुट्टी झाला? 15 दिवस नका सुट्टी, 15 दिवस. वा. आणि मग 15 दिवसाचे 15 दिवसाचे 15 डेजचे दिला स्टडी तुला नक्षू? रोज स्टडी करा सांगितलंय? रोज स्टडी करा सांगितलंय का?
स्कूल मध्ये होते ना, आज सांगितलंय,
हा स्कूलमध्ये होता ना काय?
तेव्हा सांगितलंय.
ओके. हा नाही कलरफुल मजा नाही.
विंडो मध्ये कलरफुलच करते.
विंडो साठी नाही आणले ती, विंडोसाठी काय ती किती मोठी आहे? 500 रुपये स्वस्त आहे ती. मस्त. मी जे 500 रुपयाची 50 मीटर लाईट आणली आहे, वर्म लाईट, ती टॅरेसवर लावायची आपल्याला. अजून मला लावली नाही. संडेला सुट्टी असेल ना तेव्हा मस्त प्रॉपर असं व्यवस्थित लावून घेईल. जर संडेला टाइम भेटला तर मला ट्राय तर करत लावण्याचा. नाही पुढच्या वर्षी नाही, त्याच वर्षी लावेल. हा पाहिजे तर. हा आता जरा मजा आहे ना, तुला सुट्टी पडली आता जरा. आता घरी आलोय, फ्रेश होतोय, काही जेवणार नाही मी.
केलं जाईल.
बरं झालं, जाम पोट भरलंय का? असं भरलंय ना ते बर्गर खाल्लं ना, असं पोट भरलं ना माझं. अरे नाही खाल्लं
ट्रेनमध्ये पण खाईल, तिथून पण खाल्ला तर ट्रेनमध्ये पण खाल्लं.
ट्रेनमध्ये नाही खाल्लं, पण मी तिकडे ते तुला बोलला ना, तुझा फोन आला खातो असं तेव्हा खाल्लं. पोट असं कच्चा झालं ना. आणि टाइम पण आता 11:15 वाजले, तर आता येऊन झोपणं, परत सकाळी ऑफिसला पण जायचं. पण आता फ्रेश होतो मस्त पटापटा आणि लगेच झोपून घेतोय. आणि पहिला नक्षूची टाइमपास बघतो, नक्षू बडबड करतोय, नक्षू काय बडबड करतो ते. अरे वा, पदूने मग छान रांगोळी काढलाय, पण ते भिजलेत पण रांगोळी छान काढले, मस्त काढले ना आई रांगोळी.
मीच खाल्लंय.
तू काढली? आई कोणी काढल्या? हा, तू एवढी चांगली रांगोळी काढणार काय? आईने काढल्या, आईने. वाव,
आणि
तू पण काढलाय? गुड कर, दोन दोन. चल गुड बॉय. हा नक्षू काय करतोय? पेंट करतोय तू दिवाला? हा गुड बॉय रे. एवढं कोणी एकट्याने केलं तू?
काय नाही केलं.
आईने केलं आणि तू
हे नाही केलं.
दाखव तू कोणतं केलं. वा एवढं मस्त केलं तू पण, ती मस्त झालं रे. हा चल एक करून दाखव बाबांना लवकर. दाखवा दाखवा. हा वा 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 किती मस्त वाटत रे नक्षू. वा पाणी सारखं.
पाणी सर काय?
हा मग ओलं असेल तर पाणी असेल तर ब्रश धुतला ना तू आता?
ब्रश धुतला ना तू आता परत धुतला.
कलर घे परत. वा काय मस्त करतो नक्षू, गुड बॉय. मस्त नक्ष आज पंत्यांना कलर करतोय, खूप मस्त वाटत, खूप छान बनवलं त्याने बघा. वा नक्षू गुड जॉब रे बडा. बघा किती छान प्रकारे करतो तू. वा बच्चा गुड जॉब गुड जॉब. ए बघ बिग थम्सअप. हे तू केलं?
नाही, आईने.
आईने केलंय. वा आणि तू कोणतं केलं? दाखव तू कोणतं केलं, दाखव इकडे दाखव. वा हे बघा नक्ष किती मस्त छान केलंय. गुड रे, गुड जॉब बच्चा, गुड जॉब. नक्ष मग खूप छान केलंय. Good job good job. हे पनूने केलंय, हे नक्षने बनवलंय. मस्त बनवलं नक्ष तू रे, मला तुझं आवडलं खरंच. बघून बघून करतो आईसारखं. हा ठीक आहे कर, छान प्रमाणे करा. वा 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 छान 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 मस्त बनलेत, मजा आली घरी येऊन. असं काही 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 ना काही रोज यांच्याकडून मला बघायला भेटते आणि तेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. कालच्या परवाच्या ब्लॉगमध्ये पलूनी कंदील बनवलं होतं, आज ह्या लोकांनी पंते कलर केले. वा मस्त. असं घरी बसल्या घरी असल्या असल्या घरी असतात तेव्हा काही ना काही करता आला पाहिजे माणसांना. काय असं अरे बसल्या बसल्या तेच झालं ना.
बसल्या बसल्या.
आता तू घरी होती म्हणून तू करते, आता मला टाइम आहे का तेवढं करायला?
आम्हाला पण टाइम नसतो, आम्ही टाइम काढतो, घरातले काम लेट आरामात करतो.
काही पण असो ना, सांग आईला आता
टाइम असतो ना आपल्याला? काम किती असतात सांग बाबांना. असं वाटतं आपल्याला घरात एकच काम असते. सांग किती काम असतात?
बोल माहित.
वाईट.
हा आता मस्त पालघर फटाके फोडायला चालू आहेत. हे विंडो मधून बघायला भेटतं, आता काही दिसत नाही. आवाज येतो असे आवाज मस्त मस्त. नक्षू आपण कधी फटाके फोडायचे?
दोन.
दिवाळी दिवाळी चालू झाली आजपासून.
म्हणजे आता परत मॉर्निंग झालं तेव्हा.
हा, उद्या फोडा फटाके चालेल? उद्या आई फटाके घेऊन येईल, मग उद्या फोडा फटाके तुम्ही.
तुम्ही आता सांगतो आपण पुढे होतो.
हा, म्हणजे मी रात्री आलो, मी पण फोडतो. नाही, मी उद्या रात्री येणार नाही, उद्या रात्री खूप लेट होईल मला. उद्या बाबांची ऑफिसची पार्टी.
सकाळपासून.
हा.
सकाळपासून पार्टी.
सकाळी म्हणजे सकाळी काम असणार, नंतर पार्टी संध्याकाळी. टक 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 टक. म्हणजे येणार गाडी किती वाजता? देहरादून येईल रात्री कदाचित 1:30 वाजता.
तिथे राहते ते दिवाळी कर.
हा.
7 दिवस.
थोबाडा कोण जाऊ पप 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 लगेच ऑफिसचे नाव आणि ऑफिसचं नाव नाही, पार्टीचं नाव घेतलं पण चेहरा लगेच ना. आई कशी पार्टीचं नाव घेतलं?
सांग ना, 7 days holiday, 7 days पार्टीच करत राही, घरी येऊच नको.
कशाला पार्टी? मी येणार, माझं घर आहे ना.
नको येऊ.
लक्ष सांगा आईला.
मध्ये तुमचं कराय.
वडरे तुमचं घर आहे बाई, हे पण माझं घर आहे, हे पण माझं घर आहे, वडरे पण माझं घर आहे, हे पण माझं घर आहे. तुझं कोणतं घर आहे?
हे.
हा, मग हे आपलं घर आहे, तुझं माझं नाही करायचं, आपलं घर बोलायचं. कोणाचं?
काय बोलते?
आई काय बोलते?
काय बोलते?
नाही, तिची बोल.
काय बोलते? आपलं घर बोलायचं खरं.
पूर्ण कर ते.
वडरे तुझं माझं नाही, हे आपलं घर आहे, आपलं.
पूर्ण कर असं कलर आणि मग त्याला येलो कलरचं नंतर डॉट दे.
कळलं आईने काय बोललं?
मामा बोलतात, मामा.
काय मामा बोलतात?
मामा बोलतात.
काय बोलतो मामा?
हे.
काय मामाला सांगायचं, मामा तुझं माझं नाही करायचं, आपलं करायचं, आपलं बोलायचं, आपलं.
ऐकत नाही.
मग तू सांग मामांना तसं.
हा, ते सांगतो, ऐकत नाही.
तू सांग मामा, मामा माझं तुझं नाही बोलायचं, आपलं घर हे आहे.
मामाच बोलतात, ऐकतच नाही.
हा, मग तू मामांना तू समजव ना तसं.
नंतर.
अख्खं कलर आणि सगळे.
काय केलं? कलर्स ब्रश माखवलं सर्व?
वेस्ट करतो तो कलर खूप.
कोण नाही, नक्षू वेस्ट करतो कलर तू. तू करतोय ना छोटा, अजून किती करेल तू बिचारा. कर कर कर, तुला आवडेल तसं कर. हा म्हणा नक्षू. हा. आता पण पण मस्त कलरफुल करतो. वा, किती कलर टाकले? ब्लू, रेड आणि कोणता आहे? येल्लो.
थोडस घाण झालं मला.
वा मस्त. हा, थोडासा कलर झाला, ते ओलं असेल असतं ना. वा मस्त, पूर्ण बघा छान बनवलं. आणि बघा काय केलं, सर्व कलर टाकला नक्षू. हात दाखव, हात दाखव, हात दाखव. वा, गुड बाय.
नंतर धुणार.
नंतर तुला बघ हे काय केलं सर्व तू, कलर्स
बोलणार.
कलर्स, वाव कलर्स. आई तुला फटके देणार बघ, त्याने कलर सर्व कसं टाकलं सर्व. पण आणि कलर बघ कसं टाकलं सर्व.
टाकू दे.
पंतीवर नको लावू, पंती खराब करू नको तू,
कोणतं कुठला?
सांगतो तुला मी.
माहिती.
असं काय बघतोय?
पहिला माहिती.
हे बाई चेहऱ्याला कलर लागला, थांब थांब, हे कलर लागला इथे, सुकलं ना ते.
सुकला.
हा, आणि झोपत्या वेळी तो हात पाय आणि तोंड धुवून झोपायचं, कळलं? सर्व हाताला कलर लावून टाकलं सर्व, बघ पायाला पण लागला कलर बघ.
खरं तर हे बघ इथे लागला वाईट, हे बघ, हे बघ, इथे लागला वाईट, हे बघ ना.
पायाला कुठे लागलं?
चल लगेच झोप चल. मग तू आज झोपणार ना लवकर?
झोप ना.
रात्री काल कधी दुपारी झोपला होतास तू?
हा.
दुपारी झोपला होतास का?
हा, रात्रीपासून.
रात्रीपासून झोपलेला? बापरे. चालेल चल, तू आता लवकर काम संपवून घे आणि झोप लवकर. हा ठीक आहे, bye bye, good night.
Good night.